भगवान बावनकर प्रभाग सतरामधून विजयी नवीन नगरसेवक कामाला केली सुरुवात. प्रभागात पाहणी करून विकास आराखड्यावर भर. शहरातील नव्याने निवडून आलेल्या नगरसेवक भगवान बावनकर यांनी पदभार स्वीकारताच कामाला सुरुवात केली आहे. त्यांनी संबंधित प्रभागात प्रत्यक्ष पाहणी करत नागरिकांच्या अडचणी जाणून घेतल्या. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज, वीज व्यवस्था आदी मूलभूत सुविधांची पाहणी करण्यात आली. यावेळी नगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांसह चर्चा करून प्रभागाच्या सर्वांगीण व शाश्वत विकासासाठी योजना तयार करण्यावर भर देण्यात आलाय. नागरिकांच्या गरजांनुसार कामांचे प्राधान्यक्रम ठरवून टप्प्याटप्प्याने विकास कामे राबवली जाणार असल्याचे नगरसेवकांनी सांगितलंय. सुंदर, स्वच्छ व सुविधा संपन्न प्रभाग घडवण्यासाठी प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांचा समन्वय आवश्यक असून त्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील, असा विश्वास नगरसेवक भगवान बावनकर व्यक्त केलाय. प्रभाग सतरामधून विजयी झालेले नगरसेवक भगवान बावनकर यांनी नागरिकांना सहकार्य करावे असे आवाहन प्रभागात पाहणी दरम्यान नागरिकांना यावेळी करण्यात आले.
तर काय सांगणार, नगरसेवक म्हणून आज अ, आल्यानंतर असं प्रभागाची पाहणी केलेली आहे, काय समोरचे विजन आहे आणि काय डेव्हलपमेंट प्लॅन वार्डासाठी तू तयार केलेला आहे?
आज वाडाची पाहणी केली तर असं लक्षात आलं की वाडामध्ये पाईपलाईनचे प्रस्ताव टाकण्यात आले, परंतु पाईपलाईन टाकण्याचे प्रस्ताव टाकले असताना काही काही ठिकाणी पाईपलाईनच प्रस्तावामध्ये घेतलेली नाही. ज्या ठिकाणी पाईपलाईनची आवश्यकता होती, ज्या झुग्गी वस्ती आहेत, वस्त्या आहेत, त्याच्यामध्ये पाईपलाईन घेतलेली नाही. जिथं नऊशेची पाईपलाईन, चारशेची पाईपलाईन टाकायची होती त्याच्यावर रस्ता बनवण्यात आला. रस्ता बनवल्यामुळे तिथं आता पाईपलाईन टाकायला जागाच उरली नाही. त्याच्यामुळे आता अडचण अशी आली आहे की रोड कटिंग करून पाईपलाईन टाकावं लागते, त्याच्यावर लोकांना पाणी उपलब्ध होऊ शकत नाही. शुद्ध पाणी द्यायचं असेल तर प्रत्येक वस्तीमध्ये पाईपलाईन जाण्याची गरज आहे आणि ते पाईपलाईन टाकण्याची गरज असल्यामुळे आज सर्व इंजिनियर लोकांना सोबत घेऊन सर्व स्पॉट पाहणी करण्यात आली. स्पॉट पाहणीमध्ये जे जे फाइंडिंग झाली आहे ती आता त्यांच्याकडे नोंद घेण्यात आलेली आहे. येणाऱ्या सभेमध्ये तो विषय ठेवून नव्याने डी पी आर तयार करून कशा पद्धतीने काम करता येईल त्याबद्दल आता पाहणी सुरू आहे.
एक नवीन डेव्हलपमेंट प्लॅन म्हणून सर्वच नगरसेवक आपल्या वार्डामध्ये चाललेले आहे, तरी तुझ्या स्वप्नाचा तुझा प्रभाग कसा राहील?
जी वस्ती मी तयार केलेली होती ती वस्ती डेव्हलपमेंट प्लॅननुसार जो स्लम पॉकेट आहे त्या स्लम पॉकेटला जसं एक सुंदर कसा स्लम पॉकेट तयार कसा येईल आणि त्याला पट्टे वाटप करून त्या पद्धतीचे गार्डन, त्या पद्धतीचे रस्ते, तिथं पोरांना खेळण्याकरता उद्यान हे कसे देता येईल त्या पद्धतीने वाटचाल सुरू आहे.
तर सामान्य रुग्णालयाचा एक मोठा रस्त्याचा प्रश्न अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे, सध्या त्यावर आता काही विशिष्ट तुझं लक्ष राहणार आहे?
आता नगराध्यक्ष नव्याने विराजमान झाले आहेत, त्या विषयावर आता येणाऱ्या जनरल सभेमध्ये चर्चा होईल आणि चर्चा झाली की त्याच्यावर काय तोडगा काढता येईल. लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलं नाही पाहिजे, लोकांना व्यवस्थित नाल्याची व्यवस्था असली पाहिजे. जे रस्ते बनले आहेत ते खूप हाईटवर बनलेले आहेत, त्याची हाईट कमी करून लोकांना कसं देता येईल त्या पद्धतीनं येणाऱ्या जनरल सभेमध्ये नगराध्यक्षासोबत चर्चा करून त्याची पुनर् तयारी करून कसं करता येईल त्याबद्दल चर्चा करण्यात येईल.
मागासवर्गीय एक मोठी वस्ती पण आपल्या प्रभागामध्ये आहे. त्या मागासवर्गीय लोकांकरिता तू काही विशेष योजना आखलेली आहे?
त्यांना सर्वात महत्त्वाचा मुद्दा, त्यांना आपण मागच्या वेळेला मागच्या काळामध्ये त्यांना राशन कार्डपासून ज्या ज्या शासनाच्या योजना होत्या ते त्यांना उपलब्ध करून दिल्या होत्या. परंतु आता त्या एरियामध्ये नळाची pipeline, underground drainage system आणि त्यांना पट्टे हे महत्त्वाचे पार्ट आहेत, ते आता आपण करू.
लोकसंख्या येणाऱ्या वाढी होणार, पन्नास वर्षात वाढणारी लोकसंख्या, हे दोन्ही लोकसंख्या गृहीत धरून तुम्ही आता प्रोव्हिजन केली, डी पी आर तयार केला. आणि आता समजा तुम्ही त्या येणाऱ्या वाढणाऱ्या लोकसंख्येला आधार धरून जर डी पी आर तयार केला आणि त्याच्या हिशोबाने समजा पाईपलाईन टाकली नाही तर उद्या लोक वाढले, लोकसंख्या वाढली तर पाणी भेटणार कसं? रस्ते दहा वेळा बनवता येते, परंतु पाईपलाईन एकदाच होणार आहे. त्याच्यामुळे त्या पाईपलाईनमध्ये कुठेही बार्गेन करता कामा नये. म्हणून तुम्ही जिओ मॅपिंग घ्या इथला, तर तुम्ही जिओ मॅपिंग घेऊन टाका. म्हणजे उद्या मी सीओला सांगताना सांगेन का अशी परिस्थिती आहे तिथली, ती पाईपलाईन कुठून टाका लागते ते पण लिहून ठेवा, नाव लिहून ठेवा तिथं.